Hi friends, welcome and welcome back to my channel. तर तुम्हाला कुठं पार्टीला, फंक्शनला किंवा मोठ्या कार्यक्रमाला जायचं असेल तर हे रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कुठल्या फेशियलची किंवा महागड्या ट्रीटमेंटची गरज लागणार नाही. तुम्हाला फक्त नॅचरल इंग्रेडिएंट वापरून तुमच्या चेहऱ्याला चमक देणार आहोत. तर बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती डाग धब्बे असतील, पिंपल्स असतील, काही पण असतील, तुम्हाला लवकर फरक पडतो आणि तुम्हाला फेशियलची म्हणजे ब्लिचिंगची गरज लागणार नाही. इतकं म्हणजे तुम्हाला इन्स्टंट ग्लो भेटतो. तर हा इन्स्टंट ग्लो मी तुमच्या सोबत आज शेअर करणार आहे. तर काय शेअर करणार आहे नक्की सिक्रेट आहे, सिक्रेट नाही, मी लगेच शेअर करणार आहे. तर चला मग बघूया इंग्रेडिएंट काय काय लागणार आहेत. तर बघू शकता मी इथे एक फेरम लवलीचा ट्यूब घेतलेला आहे. सगळ्यात छोटा ह्या ट्यूब आहे. ह्याला ह्याच्यामध्ये दहा रुपयाचं पाऊच देखील भेटतं. ते सगळ्यात इफेक्टिव्ह आहे. फेरम लवली ह्या सगळं यूज करतात आजकाल. जे माझे मम्मी, माझे सासूबाई जे जे आहे ते सगळे यूज केलेले आहेत आणि किती खूप म्हणजे म्हणजे पुराणा काळापासून यूज करत आलेलं आहे. ह्याला काही इफेक्टिव्ह नाही, म्हणजे प्रॉब्लेम नाहीये यूज केल्यानंतर. हे तुम्ही नक्की एक वेळा यूज करून बघा, तुम्हाला कुठल्याच महागड्या ट्रीटमेंटची गरज लागणार नाही. तर बघू शकता मी एक छोटंसं म्हणजे एक पाऊच जेवढं घेतलेलं आहे, अर्धा चम्मच तेवढं घेतलेलं आहे. तर ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. फेअर अँड लवली तुम्हाला इन्स्टंट ग्लो देते आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये असे काही इंग्रेडिएंट मिक्स करायचे जे आपल्याला म्हणजे लवकर इफेक्टिव्ह होणार आणि आपल्या चेहऱ्यावरती फेशियलचं ग्लो देणार आहे. तर मी नेक्स्ट इंग्रेडिएंट घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मला स्पून पाहिजे होतं, तर माझ्या घरच्यांची इतकं चिडचिड करतायत ना मला व्हिडिओ करते वेळेस. तर मी इथं घेणार आहे एक कच्चं दूध घेतलेलं आहे मी, कच्चं दूध घेणार आहे, कारण की उकळलेलं दूध अजिबात घ्यायचं नाहीये. तुम्ही बघू शकता मी कच्चं दूध घेतलेलं आहे. उकळलं थोडंसं म्हणजे त्याच्यामधले इंग्रेडिएंट कमी होते, तर कच्चं घेतल्यानंतर खूप इफेक्टिव्ह राहणार. उकळलं तर असेल तर पण ते पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही, पण कच्चं जास्त इफेक्टिव्ह असतं. तर बघू शकता चांगलं मिक्स करत आहे, याला चांगलं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मी अजून थोडंसं दूध टाकलेलं आहे, कारण की याला चांगलं थिक कन्सिस्टन्सी यायला पाहिजे, म्हणून त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे ना व्यवस्थित. तर तुम्हाला माहितीच आहे दूध मध्ये लॅक्टिक ऍसिड असतं, जे आपल्या चेहऱ्याचं म्हणजे सगळं काही पण प्रॉब्लेम असेल ते फिक्स करतं आणि पूर्ण काढून टाकतं. त्याला तुम्ही नियमितपणे यूज केल्यानंतर हे रेमेडी तुम्हाला सारखी यूज करायचं नाहीये. तुम्हाला कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तरच यूज करायचं आहे, असं नाही की तुम्हाला रोज यूज करायचं आहे. तर नेक्स्ट इंग्रेडिएंट घेतलेले आहे मी, थर्ड इंग्रेडिएंट इथे ग्लिसरीन घेतलेली आहे. तर ग्लिसरीन तुम्हाला माहितच असेल ह्याचं मॉइश्चरायझर किती आहे आपल्या चेहऱ्यावरती, कुठल्या पण इंग्रेडिएंट मध्ये मॉइश्चरायझर साठी हे वापरलं जातं. तर आपण इथं साक्षात त्याच्यामध्ये रेमेडीमध्ये यूज करत आहोत. अगोदर फेअर अँड लवली इतकं इफेक्टिव्ह आहे, त्याच्यानंतर आपण दूध घातलेलं आहे, त्याच्यानंतर ग्लेसरीन ऍड करत आहे. तर ग्लेसरीन जे आपल्या चेहऱ्यामधलं मॉइश्चर कमी झालेलं आहे ते पूर्णपणे वापस घेऊन येतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर मी छोटंसं लिंबू घेतलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन चम थेंब मी लिंबू टाकत आहे, जास्त नाही टाकत आहे. तुम्ही बघू शकता. ज्यांना आवडत नाही लिंबू, ज्यांना त्रास होतो लिंबू यूज केल्याने, ते नक्की स्किप करा, कारण की नंतर प्रॉब्लेम व्हायला नको, अगोदरच स्किप करू शकता. किंवा जे यूज करते चेहऱ्याला, आपण डायल्यूट फॉर्म मध्ये यूज करत आहोत, त्याच्यामध्ये मिक्स करून यूज करत आहेत, डायरेक्ट चेहऱ्यावर लावायचं नाहीये लिंबू, कुठल्या पण रेमेडीमध्ये मिक्स करून आपण लावू शकतो. तर बघू शकता असं एक थिक पेस्ट बनवा जे आपल्या चेहऱ्यावर बसलं पाहिजे आणि चांगलं म्हणजे मसाज करायला पाहिजे आपल्या चेहऱ्यावरती. तर बघू शकता याला चांगलं मिक्स करून घेत आहे मी. याला चांगलं मिक्स करायला वेळ द्या, चांगलं मिक्स होतं. तर आता आहे अप्लाय करायची बारी. अप्लाय कसं करायचं ते ध्यानपूर्वक ऐका. तर सगळ्यात पहिले तुम्ही चेहरा चांगलं मॉइश्चरायझर करून घ्या, अजिबात डायरेक्ट स्किन वरती लावायचं नाहीये. चेहरा चांगलं धुवून घेतल्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करा, त्याच्यानंतर ही क्रीम लावायची, जे आपण बनवलेलं आहे ते क्रीम लावायची आहे. डायरेक्ट स्किन वरती कोणीच लावायचं नाही, कंडिशन अप्लाय आहे. तर ज्यांनी मॉइश्चरायझर लावलं नाहीये त्यांना हे रेमेडी यूज करायचं नाहीये. मॉइश्चरायझर लावू लावल्यानंतर यूज करायचंय, कारण की अशा इन्ग्रेडियंट म्हणजे डायरेक्ट स्किनला म्हणजे थोडंसं म्हणजे त्रास होईल तुम्हाला. तुम्ही फेअर अँड लवली कधी यूज नाही केलं तर तुम्ही नक्की एक पॅच टेस्ट घेऊन बघा. डायरेक्ट स्किनला कुठलं पण प्रोडक्ट लगेच चेहऱ्याला लावायचं नाही. जे यूज करतात त्यांनी नक्की लावू शकतात, जे यूज करत नाही त्यांनी स्किप करा, कारण की कुणाला कुणाला त्रास होतो आणि स्किन टाईपला सुद्धा म्हणजे इथं हे करतं. म्हणजे फेअर अँड लवलीच्या मागच्या साईडला तुम्हाला लिहिलेलं दिसेल की कुठल्या स्किनला हा सूट होतो, की कुठल्या स्किनला सूट होत नाही. तसं तुम्ही नक्की बघून घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं. तर तो तुम्ही चांगलं चेहऱ्याला लावून घ्या. तुम्ही बघू शकता याला मसाज करायचं, जसं आपण फेशियलचा मसाज करतो तसं मसाज करून घ्यायचंय. पाच मिनिटं चांगलं चोळून घ्यायचं आहे. चांगलं म्हणजे सर्क्युलर मोशन मध्ये हलक्या हाताने मालिश करायचं आहे चेहऱ्याला, जेणेकरून आपल्या स्किनवरचे जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगलं होतं आणि जे डेड स्किन आहे ते रिमूव्ह होतं, म्हणजे चांगले चेहऱ्यावरती ग्लो येतं आणि डार्क सर्कल जे आहेत हळूहळू तुमचे डार्क सर्कल्स दूर होतील. तुम्ही महिन्यातून एक वेळा किंवा पंधरा दिवसातून एक वेळा करा, सारखं नाही करायचं, कारण की हा लिंबू वगैरे घातलेला आहे आणि जास्त यूज करायचं नाहीये फेअर अँड लवली. ज्यांनी यूज करत नाही त्यांना यूज करायचं नाही, जे यूज करते तुम्ही आठवड्यात एक वेळा नक्की यूज करू शकतात. पण आपण फेशियल सारखं सारखं कुठं करतो, आपण महिन्यात दोन महिन्यात एक वेळा फेशियल करतो. कुठं बाहेर वगैरे जायचं असलं तुम्हाला इन्स्टंट पाच मिनिटात तुम्हाला रिझल्ट भेटतो याचो. तुम्हाला जास्त वेळ वेट करायची गरज नाही किंवा पार्लरमध्ये जाऊन बसायचं गरज नाही, वेट करायची नाही, अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही. तर आपण घरातल्या घरात बघू असं फेशियल करू शकतो. अगदी थोड्याच पैशामध्ये, पाच ते दहा रुपयामध्ये, जास्त पैसे नाही लागणार आहे, दहा दहा रुपये पण लागणार नाही, पाचच रुपये लागणार आहे, कारण की ट्यूब येते दहा रुपयाची, आपल्याला थोडीशीच क्वांटिटी यूज करायची आहे. तुम्ही बघू शकता मला दहा मिनिटं ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, दहा ते पाच ते दहा मिनिटं ठेवायचं आहे. चांगलं लावून घ्या चेहऱ्याला, सुकून द्यायचं नाही अजिबात, कुठलं पण मास्क सुकून.
तर बघू शकता ह्याला थोडंसं मसाज करून पाच ते दहा मिनिटाच्या नंतर थोडंसं मसाज करून ह्याला रिमूव्ह करायचं आहे. रिमूव्ह डायरेक्ट म्हणजे फेसवॉश वगैरे काहीच यूज करायचं नाही, फक्त साध्या पाण्याने धुवून घ्यायचं. मी तर कॉटनचा कपडा घेतलेला आहे, रुमाल जे मऊ असते स्किनला, जे रॅशेस होणार नाही त्याच्याने चांगलं म्हणजे पुसून घ्या. तुम्हाला जास्त त्रास द्यायचा नाही स्किनला, कारण की ऑलरेडी आपण मसाज केलेलो आहोत. तुम्ही इन्स्टंट ग्लो बघू शकता. तर असा ग्लो तुम्हाला पार्लरमध्ये पण भेटणार नाही, तुम्ही घरच्या घरी यूज करून हे करू शकता. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा माझा आजचा व्हिडिओ? तुम्हाला थोडं देखील आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला थोडं देखील आवडत तर लाईक देखील करा, थोडं मला मोटिवेट भेटतं. आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, कारण की मी जे व्हिडिओ टाकतो तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्याचा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काय वेगळं बघायचं असेल तर ते पण सांगा. आणि हा रेमेडी कोणी कोणी ट्राय केलाय मला नक्की सांगा, कारण की मला समजेल की माझं माझं रेमेडी तुम्हाला इफेक्टिव्ह होणार आहे का नाही. त्याच्यानंतर बघू शकता मी थोडंसं रोज वॉटर स्प्रे करणार आहे. तुम्ही मॉइश्चरायझर देखील लावू शकता, पण आता फेशियल केलेला आहे त्याला छेडायचं नाहीये चेहऱ्याला, तर मी थोडंसं रोज वॉटर स्प्रे करत आहे. आपण बाहेर वगैरे जातो ना त्याच्यामुळे त्रास होतो स्किनला, तर थोडंसं रोज वॉटर स्प्रे करायचा किंवा तुम्हाला सिरम लावायचा आहे, स्किनला अजिबात तसंच सोडायचं नाहीये. तर बघू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये काहीतरी घेऊन वेगळं. बाय अँड टेक केअर आणि एन्जॉय करा हा व्हिडिओ. आणि तुम्ही नक्की ट्राय करा, एकदा एकदा ट्राय केल्यानंतर समजणार आहे कुठलं पण रेमेडी.